या गुरुजनांच्या छायाचित्राखाली शिकत आहोत. यात सर्वच काही बुद्धिमान नसतात आणि त्यात खालच्या स्तरावर देखील काही विद्यार्थी असतात, परंतु आपल्या संस्थेला असे महापुरुष लाभलेले आहेत की त्यांनासुद्धा उठवण्याचा प्रयत्न करतात. आमच्यासारखे सुद्धा काही जास्त शिकलेले नव्हते त्या काळामध्ये. एकदम तिसरी शिकलेला विद्यार्थी तरी परंतु त्यांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या आशीर्वादाने आज हे विद्यार्थी संपूर्ण भारतात आहेतच, आज जगातसुद्धा आज पांगलेले आहे सर्व आणि आपल्या संस्थेचं नाव चौकड वा वाढलेलं आहे. आणि ज्या वेळेला आता बाबांचं तर पहिल्यापासून आता तुम्ही तुम्ही सर्व हा तुमचा योग आहे, तुमचं भाग्य आहे की या वयातसुद्धा बाबा आपल्याला ह्या पंचदशीचा पाठ शिकवतात. आता त्या काळामध्ये तर आम्हाला तर भरपूर मिळालं आणि त्यांचाच आदर्श ठेवून आम्ही त्यांच्याच पावलावर पाऊल थोडं थोडं चालण्याचा प्रयत्न करतो. हा खरा आपल्या गुरुजनांचा आशीर्वाद आहे. त्यांचा आशीर्वाद असल्यानंतर तुम्ही कुठेही जा, काहीही कमी पडत नाही. फक्त श्रद्धा आपली संस्थे जोग महाराज आणि या गुरुजनांच्यावर अत्यंत आढळ श्रद्धा असली काहीही कमी पडत नाही, हा आमचा अनुभव आहे. एक तिसरी शिकलेला विद्यार्थी त्यांच्या हाताखाली, त्यांच्या कृपाचित्राखाली चार वर्ष चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या उपदेशानं क करत करत आपला बा वाटचाल करीत करीत आज महामंडलेश्वरा याच्यापर्यंत जा सर्व आपले बरेच विद्यार्थी पोहोचलेले आहेत. आणि आज या ठिकाणी बाबांच्या बरोबरच असणारे शास्त्रीजी हे सुद्धा त्या काळामध्ये त्या सुरेश शिकत होते, ते या पदाला पदाला पोहोचले. असे कितीतरी झाले. तरी आपण या अपेक्षेनं फक्त या महापुरुषांच्या आपण आचरणाकडं, खरं ते चरण आहे त्यांचं, संत चरण, याचं चरण काय, त्यांचं आचरण हे आपल्या हृदयात आपल्या श्रद्धेत असलं का आपल्याला काहीही परमार्थात कुठेही आपण भटकू शकत नाही. तेव्हा यांची कृपा प्रसादन संपादन करणं, कारण गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परममंगलम. बाकीचा आपल्या आपल्या परीनं अभ्यास करू, त्यांची कृपा संपादन करणं, आशीर्वाद संपादन करणं हे महत्त्वाचं आहे. यांचा आम्हाला अनुभव आहे. तेव्हा त्यांच्याच कृपेनं काही जास्त शिक्षण नव्हतं तरी आज त्यांच्या कृपेनं वारकरी संप्रदायात जेवढी काही सेवा करता येईल तेवढी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. बाबाजी म्हटले इथं इथं सेवा करतात, त्र्यंबकेश्वरला बी आहे, पंढरपूरला आहे, तिथं आहे, हे सर्व त्यांचे आशीर्वाद आहेत आणि जेवढी सेवा करता येईल तेवढं आम्ही करतो. जरी करता भगवे झालो असतो, वरी भगवा झाल्या ग नामे हे आप सर्व आपल्याला पाठ आहे. तरी बी आम्ही ज्यावेळेला तिकडे प्रवेश केला, काही कारण असतो तिकडे गेलो, त्यांच्यात राहिलो, वा काय जे असं घडणार जे घडल्या तरी आम्ही वारकरी संप्रदाय सोडला. त्यांना सांगितलं की बाकीचं सर्व घेऊ, तुमचं ज्ञान घेऊ सर्व, पण आमचा वा वारकरी संप्रदाय आम्ही सोडणार नाही. म्हणून त्यांची माळ घातली आणि आपली वारकरी संप्रदायाची सुद्धा माळ काढली नाही. तेव्हा काही बदल पडत नाही, फक्त त्यांची कृपा पाहिजे. तेव्हा आपला सर्वांना त्यांचा आशीर्वाद लाभत आहे, हे आपलं परमभाग्य आहे. आता आपल्यामध्ये एवढ्याच मूर्ती राहिलेली आहे, तेव्हा त्यांचा आपण आदर्श घेऊन पुढचा मार्ग आपण क्रमावा. काही जीवनामध्ये कमी पडेल. आता सांगितलं की माया ही खेळवतच असते, परंतु परमात्मा तो आधारस्तंभ आहे, आपलं जीवन आहे किंवा आपलं स्वरूप आहे. तेव्हा तिकडं आपल्याला जायचं आहे आणि यांचा आशीर्वाद ते अशक्य काहीच नाही, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा.
नाही नारायणा.
म्हणून फक्त यांची कृपा आहे आपल्या सर्वांवर हो, अशी मी माऊलीच्या चरणी, जोगमारांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बाबांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना असो आणि आम्हाला आशीर्वाद, कारण आमच्या आता बहुत गई थोडी रही. आता त्यांच्या त्यांनी आता ते आतापर्यंत एवढं कठीण या वयातसुद्धा ते सर्वच सांभाळतात. अर्थात हे पाठ काय जे काही आपले आचारसंहिता आहे सर्व सांभाळतात. तोच आदर्श आपण घेऊन चालायचा आहे. त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो, तुमच्या पाठीशी राहो, आपलं पारमार्थिक जीवन सफल हो, अशीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. गुरुजनांची फार कृपा आहे. व्यक्तिगत माझ्या जीवनात.